मित्रांनो नमस्कार. या आयुष्यात आपण जगत असताना भूतकाळ आणि भविष्यकाळामध्ये इतके अडकून गेलेलो आहोत ना की खरे आयुष्य जे आपल्या वर्तमानामध्ये आहे तेच जगणं विसरून जातोय आपण. गाईज, भूतकाळामध्ये घडलेल्या घटनांचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता यामध्येच आपण इतके गुंतलेलो आहोत की इतका सुंदर वर्तमान जो आपल्यासमोर आहे त्याची खरंच जाणीव आपल्याला होत नाहीये. बघा ना, विचार करा, आपल्यासमोर फक्त वर्तमान आणि या वर्तमानाचे सुंदर क्षण आपल्यासमोर आहेत आणि आपण प्रत्येक क्षण भरभरून जगत आहोत. भूतकाळाच्या आणि भविष्यकाळाच्या चक्रव्यूहात न अडकता वर्तमानातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेत आहोत. मित्रांनो, फक्त विचार करून वर्तमान इतका सुंदर भासतोय. विचार करा, आपण हा वर्तमान आपण आपल्या आयुष्यात जगू आणि आपलं आयुष्य आणखीन सुंदर बनवूया. आठवतो राजेश खन्नाचा डायलॉग, बाबू मोशाय जिंदगी लंबी नहीं बड़ी होनी चाहिए, पर दोस्तों जिंदगी बड़ी होगी जिंदगी हर पल खुशी से जीने से, ना कि हर पल घुट घुट कर मरने से. जगा रे, आयुष्य एकदाच आहे, भरभरून जगा. चला भेटू पुढच्या भागात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा. आणि हो, महत्त्वाची गोष्ट, स्वतःची काळजी घ्या आणि भरपूर प्रेम करा स्वतःवर.